Rohini Bhoir zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण puranpoli बनवतोय. तर आपण ही डाळ रात्री भिजत घातलेली, पाण्यात तुम्हाला दाखवली नाही. दोन अडीच ग्लास पाण्यामध्ये मी भिजत टाकलेली. ही बघा अशी भिजून झाले. आता ही आपण शिजा डाळ आहे, दोन दोन मोठे वाटगे घेतले ती, दोन मोठ्या वाट्या अशा.
कि डाळ किती आहे? हम्म.
आणि आता ही आपण अडीच वाट्या पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात शिजायला लागलं. गोड आयटम असल्यानंतर आपण थोडं मीठ टाकतोय. ते बघा थोडंसं मीठ टाकूया एवढ्या पाण्यामध्ये. दोन चमच आपण तेल टाकतोय.
आता आपली डाळ बघा छान शिजलेली आहे, मस्तपैकी बॉईल झालेली आहे डाळ बघा.
बघा
तर आता आपण गूळ मिक्स करायचा आहे त्याच्यात. तर आपल्याला ना एक मोठी वाटी आपण गूळ घेतला इथे, तर गूळ टाकून घेऊया. आम्ही चिरलेला आहे गूळ तसं. आता गूळ याच्यात टाकून घेऊया आपण. पाणी पूर्ण आटलेलं आहे डाळीमधलं. आता ह्याच्यातच आपण चण्याची डाळ जी आहे ती टाकून घेणार आणि शिजवून घेणार चांगलं. आपण अर्ध घेतलंय जायफळ,
हे बघा अर्धा आपण जायफळ घेतले. जास्त टाकलं तर फणका मारतो, म्हणून आपण एवढंच टाकायचं.
तर आपण त्याची पावडर बनवून घेतोय आणि मग ती टाकायची. तर आपण जायफळ टाकून घेतलंय. आता इलायची पावडर आपण टाकणार आहे.
अर्धा चमचा आपण इलायची पावडर टाकली.
आता आपण पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी पीठ आपण बघा हे पावणा वाटी पीठ घेतलंय, म्हणजे थ्री फोर्थ बाउल, हे मोठं बाउल आहे एकदम. थ्री फोर्थ बाउल आपण घेतलंय, चाळवून घेऊया. मैद्याचं पीठ आपण घेतलंय थ्री फोर्थ, चाळवून घेऊया.
ठीक आहे,
अर्धी वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलंय.
बस ठेवतो.
तुम्ही नुसत्या मैद्याच्या किंवा नुसत्या गव्हाच्या पिठाचे पण करू शकता. आम्ही आम्हाला हे असं वाले पण आवडतात. आम्ही कधी कधी फक्त मैद्याचे पण करतो, फक्त गव्हाच्या पण करतो. तर आता आम्ही यावेळेला असं ठरवलं आपण मिक्स पीठ घेऊया. तर आता आपण मीठ टाकून घेऊया याच्यामध्ये.
हाफ टीस्पून आपण इथे मीठ टाकलंय. तर आता आपण तेल टाकून घेऊया,
थोडंच टाकूया, दोन चार चमचे टाकलं आपण. हा पिठाने मळायचं.
नंतर पण आपण टाकणार आहे. आता आपण फक्त थोडंसं टाकून घेतलं, एक एक दोन टेबलस्पून, दोन टेबलस्पून. ही चार चमचे आई बोलते ना, म्हणजे दोन टेबलस्पून, मोठे चमचे दोन, बरोबर ना?
जरा झोपण जरा का थोडं झालं,
असं पिठाला चोळून घ्यायचं पीठ. आता आपण पाण्याने मळून घेऊया पीठ.
थोडं थोडं टाक,
पहिले आपण तेल चांगलं लावून घेतलं, थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊया. आता आपण ना पीठ मळून झालंय आपलं.
थोडीशी उकळी.
आता बघा आई तेल टाकते.
आपण अर्धी वाटी तेल टाकतो याच्यात. आहे ना पाणी
या तेलातच आपण बुडवून ठेवणार आहे हे पीठ. आता आजूबाजूने असं तेल सुटलं ना,
चांगलं मळून घेतलं ना म्हणजे नरमपणा येतो त्याला आणि puranpoli एकदम खुसखुशीत अशी नरम होते.
पीठ एकदम लवचिक होईल आता. म्हणजे आपण जे puranpoli करू ना ती फाटणार नाही पुरण भरलं की, बरोबर ना?
हम्म.
चांगलं मळलं की आता आपण त्यातच भिजवणार आहे, थोडा वेळ डीप करून ठेवणार. आता हे पीठ आपलं मळून झालंय. आता थोड्या वेळासाठी आपण हे भिजून एका दुसऱ्या टोपात ठेवूया काढून, मुरून द्यायचं तेलामध्ये त्या. तर आता आपण झाकून ठेवूया हे पीठ पंधरा मिनिटासाठी. आता आपली डाळ बघा, हे बघा, आता आपण ती पुरण यंत्रात पुरण यंत्रात नाहीतर चाळणीमध्ये असं करू शकतो. मी चाळणीमध्ये करते, हे बघा. तर आता आपण डाळ पंधरा मिनिटं आपण पीठ झाकून ठेवलेलं. आता आपण परत एकदा मळून घेऊया गोळा.
आता आपण एक पिठाचा गोळा तयार करून घेऊया, ज्याच्यामध्ये आपण पारी तयार करून ज्याच्यामध्ये आपण जे आपलं सारण भर बनलं आहे आपलं puranpoliचं ते भरणार आहोत. तर आपण गोल करून घेऊया. बघा आता हे माझं सारण झालेलं होतं ते आपण भरून घेणार आहे. आता पोळपाटावर थोडं पीठ घेऊन हलक्या हाताने आपल्याला puranpoli लाटायची. सर्व साईडला मिश्रण आलं पाहिजे. जे आतमध्ये आपण सारण भरलंय ते प्रत्येक कोपऱ्यापर्यंत पोचलं पाहिजे. अशा प्रकारे लाटून आपण इथे भाजायला puranpoli घेतलेली आहे. पहिले एक साईड शेकली की आपण साईड पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडला आपण तूप लावलंय. तूप व्यवस्थित लावावं लागतं puranpoliला आणि छानपैकी खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला. बघा आपली पोळी टम्म फुगले मस्तपैकी. छानपैकी तेल लावून घेतलं आपण आणि अगदी मऊसूत अशी आपली ही puranpoli तयार झाली आहे खायसाठी. छानपैकी खरपूस भाजली गेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, रेसिपीला शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.